धारणी तालुक्यातील एक महिला achalpur उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी येत असताना असरफपुरा येथील दोन युवकांनी या महिलेला जबरदस्तीवर दुचाकीवर बसवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या महिलेने समय सूचकता ठेवत आरडाओरड सुरू केली. त्यामुळे ते दोन युवक पळून जाण्यात यशस्वी ठरले. त्या दरम्यान achalpur पोलिसांचे वाहन घटनास्थळी दाखल झाले. त्या महिलेंनी झालेला प्रकार उपस्थित नागरिक व पोलिसांना सांगितला. त्यानंतर achalpur पोलिसांनी तक्रारीची नोंद घेत अब्दुल तस्लीम अब्दुल सत्तार व सय्यद अशरफ या दोघंही असरफपुरा निवासी achalpur यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतले आहे. ही महिला खाजगी दवाखान्यात उपचार करण्यासाठी आली होती. मात्र तिला तिच्याकडे पैसे नसल्यामुळे ते achalpur उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी जात होती. याच दरम्यान या दोन युवकांनी त्या महिलेला जबरदस्तीने टू व्हीलरवर बसविण्याचा प्रयत्न करत तिचा विनयभंग केला आणि पोलिसांनी तात्काळ दखल घेत या आरोपींना ताब्यात घेतले आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, achalpur.